आज आम्ही माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडं घाटबोरी ग्रामपंचायतमधून टेंभुरखेड ग्रामपंचायत वेगळी या विषयासाठी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आम्ही वारंवार वेळोवेळी मागणी करूनसुद्धा आमच्या मागणीला पाठपुरावा होत नाही. यामुळं आता आम्ही ग्रामस्थांनी असं ठरवलं आहे की येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीवर जर आमचं काम झालेलं नाही तर आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही ग्रामस्थांनी घेतलेला आहे.
यापूर्वी आपण निवेदन दिले होते का?
हो, 2-3 वेळेला निवेदन दिलेलं आहे यांच्याकडं, जिल्हाधिकारी साहेबाकडे दिलेलं आहे आणि मंत्रालयाला सुद्धा आम्ही 2-3 वेळेला निवेदन दिलेलं आहे.
ठराव कोणते कोणते दिलेले होते? ठराव घेऊन दिले का?
हो, त्यांनी आमच्याकडे ग्रामपंचायत 2 वर्ष, ग्रामपंचायत 2 वर्षानंतर त्यांनी आम्हाला ठराव दिलेला नाही आणि ग्रामपंचायतला 2-3 महिने राहिले निवडणुकीला त्यावेळेसच ते आम्हाला ठराव देतात.
2011-12मध्ये ठराव घेतलेला आहे. 2-4 वेळेस पाठपुरावा करूनसुद्धा आम्हाला आमच्या ग्रामपंचायतचा आम्हाला ग्रामीण लोकांना न्याय मिळत नाही, आमचा अधिकार आमच्याजवळ नाही. हा दृष्टिकोन मला अंतःकरणापासून याच्यात खूप म्हणजे दुःखाची बाब आहे. आमच्यावर एवढा मोठा अन्याय आहे की आम्ही जीवनामध्ये येऊन आमचं काहीतरी अडचण आहे.
म्हणजे
ग्रामपंचायत हे सर्वांचाच अधिकार आहे. त्याच्यासाठी आम्ही आमच्या गावाचं विकसित व्हावं, काय हे विकसित व्हावं यासाठी आमचं ग्रामपंचायत वेगळे करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी एकजूट होऊन आणि नाही झालं समजा आमच्या मागण्या मान्य नाही केले प्रशासनानं तर येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू असे आम्ही ग्रामस्थांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
आता हे निवेदन कोणाकोणाला दिले आपण?
आम्ही जिल्हाधिकारी साहेब, शिवसाहेब आणि गट विकास अधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आता तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायचं आणि गट विकास अधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमचं काम मी थोड्या दिवसातच मार्गी लावतो. जर त्यांनी काम मार्गी न लावलं तर आम्ही मग उपोषण करू किंवा येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू.
BDO साहेबांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की उद्या येणारी 17 तारखेला विशेष ग्रामसभामध्ये कामाची तुमच्या गावाची ग्रामसभा घ्या आणि ते आम्हाला 17 तारखेला या निवेदनमध्ये समाविष्ट करून द्या.